वाचवा.
ए वहिनी, चुकीचं करताय बरं का तुम्ही.
तुझी अवकातच दाखवते आता.
सोडा
चुकीचा करताय. आ, वाचवा, कुठं आहे का? या या माणूस बघा काय करतोय.
सोडा. काय करतोय?
चल की. किती वेळ झाला का वाट बघतोय तुझी?
अरे तुला तर माहिती ना, लपून छपून यावं लागतं.
काय लपून छपून यावं लागतं.
मग
एकदा काहीतरी तुझ्या नवऱ्याचा बंदोबस्त कर, म्हणजे आपल्याला भेटायचं म्हणून सारखं.
जाऊ दे, माझ्या नवऱ्याचं काय घेऊन बसतो.
आता त्याच्यामुळे अडचण होती नाही तर आपल्याला भेटायला.
मग आता काय करायचं? तसं पण मला नाही आवडत तो.
तुला लग्नच काय त्यावर करायचं?
आता मला काय माहिती, घरच्यांनी दिलेलं, मग आता करावंच लागन, म्हणजे लागलं.
बरं जाऊन दे, साडी लय भारी दिसते तुला ही आज.
<laughs> तूच घेऊन दिलेली ना, म्हणून भारी दिसते.
अजून की घ्यायची का असलीच?
तसं तर काही पण नको, बस झाली एवढीच. तुम्हाला आधीच भेटायला पाहिजे होतं, मग तुझ्याशीच लग्न केलं असतं.
अजून पण करतो का लग्न? लग्नाचं काय तेव्हा?
खरंच मी तर तयार आहे तुझ्याशी लग्न करायला.
हा मग मग कर काहीतरी नवऱ्याचं, आपण करू लग्न.
आपण ना करूच खरंच काहीतरी आणि करून टाकू मस्त लग्न.
वहिनी काय चाललंय? शोभतंय का तुम्हाला? हा, चांगल्या घरच्या पुरी असं करतात का? हा, कोण येऊ?
बॉय,
कधीपासून चालू आहे? सरळ सरळ फसवताय तुम्ही. मी माझ्या समोरून गेले, तुम्ही भावताले बघितलं नाही, मला शंका आली तिथंच. हा, उन्हातानाचे अशी ही धंदे करा येतात तुम्ही इकडे.
हे बघा भाऊजी, तसं तुमच्या भावासोबत काय माझं माझं मतच नव्हतं लग्न करायचं.
मग कशाला केलं ते आधीच सांगायचं ना. आता झालंय तर मग हे शोभत नाही तुम्हाला हे करणं.
आता दिलं घरच्यांनी लावून, त्याला मी काय करू?
पण मागचं मागं सोडून द्यायचं ना. भूतकाळ नाही काढला आम्ही, पण आता नवीन लग्नाला संसार करायचा ना व्यवस्थित. हे असं अजून येऊन भेटताय तुम्ही. एखाद्याने मी बघितलं म्हणून ठीक आहे, एखाद्याने बघितलं तर काय होणार आहे? हा, कोण आहे रे तू?
बॉयफ्रेंड आहे त्याचा मी.
बॉयफ्रेंड आहे तुला?
हा,
आमच्याच घरचे दिसले काय?
आमचं आधीपासून लय दिवसापासून चालू आहे.
हा, परत दिसलं नाही पाहिजे इथं, नाही तंगडं तोडीन इथंच.
तुम्ही त्याला नका बोलू, त्याची काही चूक नाही आहे.
त्याची नाही चूक. मग आता काय करायचं?
ए तुझं तू बघ.
हा, हे असं चालू ठेवायचं का तुम्हाला?
ते मी माझं बघन काय करायचंय काय नाही ते.
मग बघायचं असेल तर मग मी घरच्यांना तसं बोलायला कशाला त्या दादाची लाईफ तरी तुम्ही जिंदगी अशी खराब करता. त्याला सांगतो ना मी सोडून द्या म्हणून विषय. तुझं जे चाललंय ना संसारात असं, मागं बघ बायको काय कारस्थान करते म्हणतो मी.
बोला, मी पण बघते कसं बोलता येते.
केलं का माझ्या संसाराचं वाटोळ?
काय केलं संसारात तुम्ही वाटोळ केलंय, अजून तुम्हाला घरच्यांना सांगायचंय.
अच्छा, सांगायचंय.
मग तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय ते?
बर,
सरळ सरळ फसवीत आहे. तुम्हाला जरी तसं राहायचं असलं ना, पण मग ती माझे भाऊ आहेत, घरचे आहेत.
तो माझा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे, मी बघन काय करायचं आणि काय नाही ते.
वैयक्तिक प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही मग सांगितल्यानंतर काय असेल तुमचं सॉर्ट आउट करा.
सॉर्ट आउट करा. कसं सॉर्ट आउट करा?
कसं म्हणजे तसं पण तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदलच नाही करायचं म्हणलं मग सांगावंच लागेल ना घरी. तुमचं असंच चालू ठेवायचं असेल तर
आता ठरवलंच आहे ना माझ्या संसाराचं वाटोळ करायचं, मग मी बघतेच आता काय करायचं आणि काय नाही ते.
हा काय करायचं ते करा, एकदा घरी सांगितलं.
वाचवा वाचवा, तुझी अवकातच दाखवते आता.
ए वहिनी चुकीचं करताय बरं का तुम्ही, सोडा
थांब. चुकीचा करताय. आ वाचवा, कुठं आहे का? या या माणूस बघा काय करतोय.
सोडा. तुम्ही काय करतोय तुम्ही काय करताय मग?
थांब, सांगते ना मी काय करतोय, काय करताय सांगते ना आता. माझं वाटोळ करताय ना तुम्ही, दाखवते तुमच्या भावाला पण तुम्हाला पण. वाचवा, सोडा.
हे चुकीचं करताय, सोडा तुम्ही.
चुकीचं कोण चुकीचं करताय ना मी सांगतेच.
दरवाजा तुम्ही बाजूला बरं का.
बाजूला कोण बाजूला होता ना मी पाहते. सोडा. वाचवा, ओ वाचवा, माणूस बघा माझ्याशी जबरदस्ती करतोय.
तुम्ही काय करताय? काय केलं मी?
वाचवा.
काय केलंय तुम्ही करताय?
काय केलं काय नाही केलं ना तुम्ही मला विचारता.
मग तुम्ही एखाद्या संसारात जोडतो करताय, बाजूला तुम्ही
मी नाही संसार वाटोळ तुम्ही करताय. वाचवा सासूबाई, मी सांगते ना काय करताय आणि काय नाही ते.
शोभत नाही बरं काही.
वाचवा, या पटकन, या माणूस बघा.
वहिनी बाजूला तुम्ही.
आई शपथ,
अय, उघडे.
वाचवा वाचवा. आता बघ तू माझी जिरवाय निघाला होता
अय, काय झालं?
नितीन, दारुगड.
ना, आता मी बघ कशी जिरवते.
अय, उघड.
वाचवा वाचवा.
वहिनी
अय, काय झालं? दरवाजा उघड आहे.
चुकीचं ना तुम्ही माझी जिरवाय निघाले होते ना, आता बघा मी तुमची कशी जिरवते.
हो अय, उघड की.
हो बाया, काय झालं हो? त्याने माझ्या इज्जतीवर हात टाकला.
ए, अरे तू बारका भाऊ आहे ना, हे असं करतो का रे तू?
काय केलं मी?
अरे थांबा, तुम्ही भांडू नका, थांबा.
ही सरळ सरळ फसवती, तू अंधारात आहे.
कोण फसवते? ते खोटं कशाला बोलत रे?
अहो
अरे अरे धर ना याला,
तात्या त्याला सांगा बरं का.
हा
अहो, तुम्ही इकडे या. काय
इकडे तू.
हे खूप पडते आपल्या दोघांच्यात.
करताय तुम्ही दोघं आतमध्ये?
कोण पोट पाडते?
हिचं काय काय सांगू, छे आपलंच नाणं खोटं आहे, काय सांगणार आहे तुम्हाला तरी? हा तिचा
ती माझी बायको जास्त बोल नको का तू.
मी असं करीन वाटतं का तुला?
अरे केलंय घरात जाऊन आणि म्हणतोय असं केलं का कुठं?
अहो पण त्यांचं एकदा ऐकून तरी घ्या ना.
तात्या तात्या खूप चुकीत चाललेलं आहे. आपल्याच घरी काय चाललंय तुम्हाला माहित पण नाहीये.
अरे सगळं करतो वरून म्हणतो हे चुकीत चाललंय. तात्या त्याला समजून सांगा बरं का.
अहो तुम्ही सोडा त्यांना, तुम्ही सोडा.
तात्या तात्या ऐका तुम्ही, हे चुकीत चाललंय याला माहिती पण नाहीये. भोळा आपला भाऊ.
अरे गप नितीन, तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती मला अजिबात.
अहो तुम्ही एकदा त्यांचं ऐकून तरी घ्या ना.
तुम्हाला वाटतं का मी असं करीन?
अरे बाबा, आम्ही आमच्या कानाने ऐकलंय, सगळ्या लोकांनी बघितलंय.
पण त्याच्या आतमध्ये बी काहीतरी घडलंय, तुम्ही पण समजून घ्या ना.
वाटतं का रे?
सोड.
तात्या तात्या ह्याला घरात काय चाललंय हे पण माहिती नाही.
सोडा तुम्ही त्यांना.
अरे गप नितीन.
तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती मला.
तात्या तुम्हाला वाटतं का मी असं करेल? हा
अरे काय करायचं बाकी ठेवलंय तू? सगळं आम्ही डोळ्यांनी बघितलंय आता.
तात्या, तुम्ही दरवाजाच्या आतमध्ये काय घडलं तुम्हाला माहित पण नाहीये. नाही, हे शोभतंय तुम्हाला असं? ही पाहिजे होतं का?
अरे तुला शोभतंय का? थोरली वहिनी आहे ती, आई सारखी असती तुझ्या.
तुझ्या कोणी अपेक्षा नव्हती बरं का, लय विश्वास ठेवला तुझ्यावर.
पैसे मी असं नाही केलेलं.
अहो पण हे सगळे काय म्हणतायत? का
काय म्हणतात आता, काय काय सांगणार? एक माणूस नासका निघाला ना एक, तर अख्खं घर फोडतं. ती आज बघितलं मी कसं आहे ते.
ते तू ये, तो नीट लक्ष नाही.
सगळी चुकी यांचीच नाहीये. मला मला विश्वास आहे त्यांच्यावर, ते असं करूच शकत नाहीत.
मग कोणाची?
हा घे नवऱ्याचीच बाजू तू पण. अरे
तात्या, मला काय याच्याबरोबर राहायचं नाही, मला वायला द्या तुम्ही आता.
नाही बरोबर आहे, तुला वेगळं पाहिजे ना, तुला वेगळं देऊन टाकतो पहिले.
दादा, तिला जे त्यांना जे पाहिजे ना तीच तीच घडतंय. सगळं त्यांच्या मनासारखं चाललंय, त्यांना हेच पाहिजे होतं.
अरे मग तुझ्यासारख्या नालायकाच्या मनासारखं होण्याचं ते परवडले ना मला, होऊ दे ना त्यांच्या मनासारखं. हे दिवस दाखवायचेत का तुला मला?
जाऊ द्या, तुमच्यावर नाही ना कोणाचा विश्वास, करा तुम्हाला जे काय करायचंय त्यांना.
काय नाही, वायला द्या तुम्ही आता, तुम्ही तिकडे काही करा. पण
एवढं जर होणार असेल मीच थांबत नाही इथं.
अरे नशीब तुला वायलं देतोय, तुला तर घरातून हाकलून द्यायला पाहिजे मी. चल हो बाहेर.
काय
जाऊ दे सुनबाई, लय नको त्रास करून घेतो. झालं गेलं विसरून जा. आपलंच माणूस नालायक निघल्यावर कोणाला बोलता येत नाही.
मला काय राहायचं नाही, तुम्ही काय असेल ते बघा त्याचं.
त्याला आहे ना मी पोटापुरतं काय द्यायचं ते देतो, तसं तर हाकलूनच देणार होतो मी, पण हात जोडतो किती झालं तरी तो आपला आहे, त्याला काय येईन ते दोन घास देतो आणि घरातनं हाकलून देतो. या चल बाबा.
काय करू घरात?